ए भाऊ, एका ह्या साईडला राहा ना, हे आडवे येतात सगळे. बॉक्सच्या मागे राहा.
मानव वाडविलकर अतिशय सुंदर अशी बॅलन्सिंग केलेली आहे. बघूया आता काय करतायत, लास्ट पर्यंत येत आहेत का. अतिशय सुंदर बॅलन्सिंग, सगळ्याच गोष्टीत पुढे असणारे हंडीचे सातव्या थराचा आमचा कार्यकर्ता.
टाळ्या होती ते.
अतिशय जोरदार टाळ्या होत्या बॅलन्सिंगला. अतिशय सुंदर टाळ्या वाजवायला पैसे पडत नाही, टाळ्या वाजवल्यावर पैसे पडतात. अतिशय सुंदर असं बॅलन्सिंग करताय. अरे वा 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 वा, क्या बात आहे. सुंदर, अतिशय सुंदर. सकाळपासून हीच प्रॅक्टिस चाललेली होती असं मला वाटतंय. आज जेवायला पण आले नव्हते दुपारी. अतिशय सुंदर असं बॅलन्सिंग करतायत मानव आडविलकर. अतिशय सुंदर, सगळ्यावर पाणी फिरार. शरद आडविलकर यांचे हे चिरंजीव. बॅलन्सिंग, बॅलन्सिंग जागेवर अतिशय सुंदर असं बॅलन्सिंग करतायत मानव आडविलकर. परत एकदा थांबतायत आणि शेवटपर्यंत जवळजवळ पोहोचलेले आहेत आणि पोहोचलेले आहेत. जोरदार टाळ्या होते. पुढच्या स्पर्धेत अथर्व चव्हाण, सहाव्या थराचा कार्यकर्ता आमच्या दहीहंडीचा. तयार, स्टार्ट. चेतन चव्हाण यांचे चिरंजीव. बा प्रणय पवार, आठव्या थराचा खेळाडू. यावर्षी पेटकरांचं स्वप्न ज्याने पुरा केलं, सातव्या थराचा कार्यकर्ता तोच प्रणय तुमच्या समोर येतोय. Slow motorcycle, sorry slow cycling. त्या कुत्र्याला जरा बाजूला करा आमच्या बापू सेवा मंडळाचा. तयार, स्टार्ट. तोच पन्या पवार स्लो सायकलिंग करतोय, अतिशय सुंदर बॅलन्सिंग करतोय. नन्ना मुन्ना कलाकार, जोरदार टाळ्या होते.
पोचलेला आहे. मानव वाडुलकर यांनी जरा इकडे यायचंय. कैलास कोठारकर आणि भाई गाडगे यांच्याकडून तुम्हाला बक्षीस आलेलं आहे, ते घेऊन जायचंय. भाई गाडगे 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मंडळ आभारी आहे. घ्या साहेब, उद्या नाश्ता द्या. तेजस कानविलकर यानंतरचा स्पर्धक, नंतर मयूर बारसकर. हा, तयार आहात तुम्ही? स्टार्ट. या मुलांना जरा पाठी करा, मंडळाच्या कार्यकर्त्यांनी थोडं पाठी घ्या ना. अतिशय सुंदर बॅलन्सिंग करता करता बाद झालेले आहेत. पण पवार यांनी इकडे यायचंय. त्यांचे आजोबा मंडळाचे कार्यकर्ते सभासद गजानन पवार यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं, मंडळ आभारी आहे. पुढचा स्पर्धक कोण आहे? मयूर बारसकर. तयार आहात तुम्ही? स्टार्ट. सारिस कोयेसर यानंतर बाद झाले मयूर बारसकर. रुदा कोळेकर यानंतरची स्पर्धा. आणि साईस आहे ना, सारिस कोयेसकर यानंतर येत आहेत आमच्याच मंडळाचे कार्यकर्ते, युवा कार्य. थांबा थांबा थांबा, पाठी जा पाठी जा पाठी जा पाठी जा. स्टार्ट म्हटल्यावर स्टार्ट करायचंय. झालं तिकडे? ओके बापल तयार आहात? स्टार्ट. अतिशय सुंदर बॅलन्सिंग. सानवी चालक बंड्या कुयेसकर, मंडळाचे आमच्या कार्यकर्ते यांचे हे चिरंजीव. अरे बाबा त्याला बाजूला करा, त्याला बिस्किट द्या खायला. अतिशय सुंदर बॅलन्सिंग, अतिशय सुंदर. बा चला पुढचा स्पर्धक रुदा कोळेकर. तयार आहात तुम्ही? यानंतर वेदांत पवार. तयार आहात तुम्ही? स्टार्ट. स्लो मोटरसायकलसाठी कोणाला नावं द्यायची असतील तर त्याने आता कृपया आमच्याकडे द्यायचे. मंडळाच्या जे मोटरसायकल चालवतात त्यांनी सर्वांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे.
अतिशय सुंदर बॅलन्सिंग करतायत आमच्या युवा कार्यकर्त्या कोळेकर. अतिशय सुंदर. या यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या होते. लास्ट पण आलेले आहेत त्या वेदांत पवार. तयार आहात तुम्ही? स्टार्ट. अतिशय सुंदर बॅलन्सिंग करतात. बघूया. असंच मगाशी पुयेशकरांनी केलं होतं, पण ते त्यांचा पाय टेकला, ते बाद झालेले आहेत. कोण? नंतर आज्ञा कोटारकर, निखिल कोटारकर यांच्या कन्या. अतिशय सुंदर टाळ्या होऊन दिले. कलाकार टाळ्यांचा भुकेलेला असतो. अतिशय सुंदर बॅलन्सिंग. लास्ट पर्यंत येत आहेत. बघूया काय करतायत, पोचतायत काय, पोचलेले आहेत. आज्ञा तयार आहात तुम्ही? स्टार्ट. बाद झालेले आहेत, पण हिंमत. अजून कोण आहे या स्पर्धेमध्ये भाग घेणारा? कोण आहे? सुजय आडविलकर, साई जा, ठीक आहे सायकल. साई दिनेश कोटारकर, सुजयशी घेऊन जा. जाऊ.
चालवत नाही.
जातोय साई, कुठे जातोय साई? आमचा युवा कार्यकर्ता गणेश आडविलकर यांचे चिरंजीव. तयार आहात तुम्ही? स्टार्ट.
येऊ दे ना. तर शुभ्रा शेट्टी.
यानंतर शुभ्रा शेट्टी. बाद झालेले आहेत सुजन.
घ्यायची ना.
चला, कुठे आहेत त्या शुभ्रा शेट्टी? तयार आहे की सांगा आम्हाला. याही आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्या. तयार आहात? स्टार्ट.
अतिशय सुंदर बॅलन्सिंग शुभ्रा शेटे करतायत. बाजूला घ्या त्यांना, बाजूला घ्या. अतिशय सुंदर बॅलन्सिंग करत आलाय. शेवटपर्यंत पोहोचतात मला वाटते, शेवटपर्यंत पोहोचले. जोरदार टाळ्या. अजूनही कोण आहे का? कोणी आहे? अशोक मांडवकर, मंडळाचे सेक्रेटरी, यांनी जरा बाहेर यायचंय. या स्पर्धेचा आम्ही रिझल्ट देतोय लगेचच.
तरी यायचं.
कोण आहे अजून? कोण आहे का? मंथन शेठ, निखिल कोटाळकर यांचे चिरंजीव, मंडळाचे युवा कार्यकर्ते.
बसताय.
अमिताभ बच्चन. तयार आहात? स्टार्ट. साहेब, ओ साहेब, ओ साहेब.
हो पाहिजे तुला तू येतो.
बाद झालेले आहेत. जास्त बॅलन्सिंग करायला गेल्याने बाद झाले. चला, या स्पर्धेचा रिझल्ट येतोय. प्रथम क्रमांक माधव आडविलकर. 1.32 सेकंद, 1 मिनिट 32 सेकंद आणि 3 पॉइंट. असे अतिशय सुंदर अशी ही. तिकडून त्या गाड्या काढा तिथून.
स्पर्धा साहेब बघतात.
गाड्या काढा तिथून.
इथनं गेली असती.
नाही, ते इथून जाऊ देत. वेदांत पवार. 46.58 सेकंद. चला, या दोन्ही विजेत्यांना मी विनंती करतो, या लगेच तुमचं बक्षीस घेऊन जा. माधव वाडविलकर आणि सुजन असे उभे राहा, समोर उभे राहा दोघी. अरे पाठी उभे राहा, त्याच्यामध्ये उभे राहा ना. या कोण नाही तो यांच्यात या बाई बक्षीस देत आहे. नाही नाही, फोटो पण काढून टाक, फोटो काढा कोणतरी मंडळाचे कार्यकर्ते. ओम ओम कोटारकर. दुसरं द्या द्या गजानन पवार या. चला लगेचच स्लो मोटरसायकल ही स्पर्धा. कृपा करून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्या प्रेक्षकांना पाठी करा.